Live TV Bharatमध्ये आपलं स्वागत आहे. काल नागपुरात जी दंगल झाली त्याचे पडसाद जे आहे या हिस्लॉप, जो पुराणा हिस्लॉप म्हणतात, जुना हिस्लॉप म्हणतात, त्या मागच्या गल्लीलाही झालेला आहे. एकंदरीत या गल्लीतच पूर्ण मिळून 15 गाड्यांना क्षती पोहोचवण्यात आलेली आहे. इथे 200 लोकांचा मॉब आला आणि एकंदरीत ज्या पद्धतीने शिवा गाड्या झाल्या, गाड्यांचे काच फोडण्यात आल्या, सगळं जे घटना आहे ते आपल्यासोबत दत्ता शिर्के जी आहे ते सांगतील. जे मराठा समाजाला छत्रपती शिवाजी महाराज कोण हे सांगतात, धडे त्यांना देतात छत्रपती शिवाजी महाराजांचे. आणि एकंदरीत जो महालचा जो चित्र आहे, जो महालचा जे प्रतिमा आहे छत्रपती शिवाजी महाराजांची, तिथे एकंदरीत सेवा करतात. सर, काय सांगणार, कालची काय घटना होती?
कालची घटना ही दुर्दैवी म्हणता येईल आणि पूर्वनियोजित अशी म्हणता येईल, कारण अशा प्रकारचं खूप सारे दंगे झाले, मी खूप सारे दंगे पण पाहिलेले आहे, पण असं कधी कृत्य झालं नाही की बा गल्लीत घुसले आणि अशा प्रकारची तोडफोड केली. हे पहिल्यांदाच आमच्या आयुष्यामध्ये, माझ्या जीवनामध्ये असं बघण्याचा हे झालेलं आहे. कारण सगळ्यांशी एवढे कार्यक्रम झालेले आहे, सगळ्या गोष्टी करत राहतो, पण कधी असा विरोध म्हणा की त्या कार्यक्रमाला विरोध म्हणा किंवा अशा सगळ्या गोष्टी कधीच घडलेल्या नाही. तर हे पहिल्यांदा असं कृत्य घडलं.
8-8:30 वाजता जे आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेसमोर काही लोक आले, एकवटले, नारे त्यांनी दिला. त्यावेळेस नेमकी काय सिच्युएशन होती, काय त्यांची मागणी होती, तुम्ही तिथेच होते?
कसं आहे की काल छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती होती. जयंतीनिमित्त आम्ही माल्यार्पण केलं आणि माल्यार्पण केल्यानंतर जयघोष केला. तर जयघोष केल्यावरून त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं आणि म्हटलं की बा का बरं तुम्ही जयघोष करताय, आणि त्यांनी शिवगाया चालू केले आणि खूप मोठ्या प्रमाणात निर्देशने चालू केले, अल्लाह अकबर हे ते सगळे असे नारे लावण्याची सुरुवात केली. मग त्यांना आम्ही समजवलं की नाही, आज महाराजांची जयंती आहे. तर ते त्याच्यातले जे काही लोक होते ते संबंधाचा प्रकार केला, पण जे ओळखीचे नव्हते त्यांनी ते केलं नाही आणि तो वाढतच गेला वाद. आणि वाद वाढल्यानंतर त्यांनी मग तिकडून एक पोलिसांनी आम्हाला मागे व्हायला सांगितलं, आम्ही मागे झालो, पण ते मोठ्या संख्येने होते, कारण तिथे मस्जिद आहे, मस्जिदून ते तिकडेच लागलीच आले. आणि ते आल्यानंतर मग तिथून एक गोटा फेकला गेला आणि तो गोटा एका पोलीस कर्मीलाच लागला आणि तिथून मग त्या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या की तितरबितर झाल्या, बाकीच्यांना हाकल्या आलं. आणि मग त्याच्यानंतर सगळा माप गेल्यानंतर तो सगळा माप बाहेर आला. त्या चौकात पण काही वेळ त्या सगळ्या गोष्टी घडल्या इकडे तिकडे असं. आणि हे होत असतानाच मग आम्ही आमच्या गल्लीच्या या टोकावर आलो. तर टोकावर आल्यानंतर असं दिसलं की आम्हाला एकाने सांगितलं की आपल्या गल्लीत पण घुसल्या, म्हणून मग आम्ही आमच्या गल्लीत आलो. घराकडे बघतो तर तिकडे खूप सारे लोक होते, म्हणून आम्ही तिकडे गेलो. पाहिलं तर तिकडून जो 200-300चा जो लाट आला आणि त्यांनी मग जे गोटे मारणं, चाकू चुरे आणि त्यानंतर इथे जे आहे की गाडी जाळणं, असं सगळे प्रकार केले आणि खूप साऱ्या घरांवर गोटे मारणे आणि त्यांना शिव्या देणे, निकलो बाहेर ऐसा कर देंगे, माय बहिणीच्या शिव्या, असं सगळं प्रकार घडलं.
हा पूर्ण मॉब तुमच्या मागे आला होता असं काही म्हणण्यात आलंय, हे बरोबर आहे की बातमी?
माप म्हणजे आता मी तिथे होतो त्याच्यामुळे म्हणता येऊ शकते माझ्या मागे आले, कारण ते आले, मी तेव्हा फ्रंटलाच होतो, पण सगळे आले, आम्ही बॅकफूटला गेलो.
महालमध्ये दत्ता शिर्के हे दोन्ही समाजाला घेऊन चालणारे एक व्यक्तिमत्व मानले जाते. आपण दोन्ही समाजाला घेऊन चालतात, त्या भागात तुमच्या मागे अशा पद्धतीने होणं हे काय तुम्हाला काय वाटतं, काय झालंय सर?
हा, हे दुर्दैवी म्हणता येईल की आजपर्यंत कधी आमचे असे वाद झाले नाही, हिंदू मुस्लिम तर कधीच झाले नाही. एवढं सगळे कार्यक्रम करत असताना या सगळ्या गोष्टी दोन्ही समाजामध्ये चांगल्याच गोष्टी होत्या, चांगले आमचे मित्र पण आहे, पण हे का घडलं ते सांगता येत नाही, कारण याच्यामध्ये जे लोक होते ते बाहेरचे होते, त्याच्यामुळे होऊ शकते की त्यांना त्या गोष्टी कळल्या नसेल. आणि हा जो प्रकार घडला हा आमच्या ह्याच्यातला पहिला प्रकार आहे की असं घडलेलं आहे.
चादर जर जाळली त्यामुळे मुस्लिम समाज तिथे एकवटला होता का संध्याकाळी?
ते त्यांचा काय वाद होता ते माहीत नाही, पण त्यांचं म्हणणं होतं की बा आमच्या धर्माचं काहीतरी केलं, पण असं काही मी पण चौकशी केलं की बा असं कोणतंही कृत्य त्या धर्माचं नव्हतं. ते जे प्रोटेस्ट चालू होतं ते औरंगजेबाच्या विरोधातलं होतं, औरंगजेबाच्या कबरीच्या बाबतीतलं होतं, पण त्याला धरून त्यांनी या सगळ्या गोष्टी
चादर जाळली, त्याचा कलमा लिहिला होता, त्याचा सर त्यांच्या सरदार
ते आम्हाला माहीत नाही की काय लिहिलं होतं काय नाही, मलाही नाही माहीत, म्हणजे मी त्याच्या आंदोलनात नव्हतं, पण तिथे असं झालं असं त्यांनी सांगितलं. मी पण चौकात गेल्यानंतर काही मुस्लिम समुदायाचे लोक माझ्याकडे आले, म्हणे ऐसा गलत कर दिया, अच्छा नहीं है. तो मी म्हटलं बा क्या किया मुझे भी पता नहीं, मैं था ही नहीं वहाँ, तो असं त्यांना म्हटलं. पण त्यांचा त्या होता, पण याच्यामध्ये धार्मिक भावना भडकवून लोकांना उद्रेक करून आणि अशा प्रकारचं कृत्य करणं हे आणि टार्गेटेडच म्हणता येईल की बा सुनियोजित होतं, कारण हे सगळं आलं कसं, एवढ्या मोठ्या प्रमाणात गोटे आले कुठून आणि एवढे लोक आले कुठून, आणि काही I card जे आम्हाला मिळाले ते बाहेरच्या लोकांचे आहे, म्हणजे बाहेरचे म्हणजे नागपुरातलेच आहे पण या भागात न राहणारे लोक आहे, मग त्यांचे आले कुठून आणि हे लोक आले कुठून, यांना कोणी बोलवलं, या सगळ्या गोष्टी पण बघण्यासारख्या.
मशिदीमधून काही अनाउन्समेंट झाली होती का? कारण की बातम्या अशा रुमर्स आहे की त्याला कन्फर्मेशन मी सांगू शकत नाही, पण असं काही मशिदीतून अनाउन्समेंट झाली होती का?
मशीनमधून अनाउन्समेंट झाली, पण काय झाली हे अजूनही नाही माहीत, म्हणजे मी पण नाही ऐकली, पण एक अनाउन्समेंट त्यांची होत राहते संध्याकाळची ती, तर ते धार्मिक विधीतलं असू शकते, अन्यथा काही असू शकते, पण असं पण मला अजून काही असं माहीत नाही की त्याच्याबद्दल असं बा त्यांनी विशेषतः अशा दिल्या असेल असं काही
ते धार्मिक विधी असेल कदाचित, आंदोलनासाठी अशी काही सांगतात नाही. सरकार आता हिंदुवादी सरकार आहे, त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे तुमच्या?
नाही. सरकार ही सगळ्यांचीच आहे असं म्हणून म्हणता नाही की हिंदुत्ववादी आहे, पण सरकार सगळ्यांची आहे, पण सरकार सगळ्यांची आहे तर सरकारनी सगळ्यांना न्याय द्यावा आणि चौकशी करावी आणि जे जे लोक मिळालेले आहे, जे जे फुटेजेसमध्ये लोक आढळत आहे, सगळ्यांवर कठोर कारवाई करावी.
तर हे तो दत्ता शिर्के जे या भागातले एक सक्रिय कार्यकर्ता म्हणू शकता, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत. एकंदरीत यांनी पूर्ण घटनाक्रम बघितला. जवळपास 200 जे लोक होते या गल्लीत शिरले, त्यानंतर शिवीगाळ या मोठ्या प्रमाणात झाली, तोडफोड मोठ्या प्रमाणात झाली आणि त्याचा एक प्रतिबिंब आपण होऊ शकतं की कार जे आहे अशा पद्धतीने तोडण्यात आलं. काय घटना होती याच्याबद्दल आपण माहिती जी आहे करून घेतली. काही जे रुमर्स होते की मशिदीमधून काय अनाउन्समेंट झालं का त्याबद्दल विचारलं, काय त्या सगळ्या गोष्टी झालं त्यावर जे भाष्य दत्ता शिर्के यांनी केलेलं आहे.